रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाज रेसिपीमध्ये. आज आपण बघा आता बघत आहोत, दीपावली तर आपल्या सर्वांची संपलेली आहे. दीपावली संपली तरी आपलं जे फराळ बनवून ठेवलेलं असतं ते काही संपत नाही. आता इथे बघा आपल्या लाडू चिवडा हे काही शिल्लक राहिलेलंच आहे. आता इथे ज्या करंज्या आहेत बघा या रव्याच्या आहेत, म्हणजे रव्याचं सारण जे केलेलं असतं त्या सारणाच्या करंज्या आहेत. आणि रव्याच्या सारणाच्या करंज्यांना एक ते एक सहा ते सात दिवसामध्ये आतलं सारण जे आहे ते कडक होतं आणि वरून देखील त्या कडक होतात. जर तुम्ही पुड्याच्या केल्या असतील तर त्या वरून सॉफ्ट राहतात, मात्र त्याच्या आत जे क सारण भरलेलं असतं ते घट्ट आणि कडक असं होतं. तर मग आता करायचं काय, ते आपण वेस्ट तर घालवणार नाही. इथे मी दोन करंज्या खाण्यासाठी तयार करणार आहे. तर त्यासाठी एक ग्लास दूध घेतलेला आहे, ते आता व्यवस्थित असं मी उकळून घेते. प्रथम मी दूध उकळून घेतलेलं आहे आणि नंतर या ज्या आपल्या करंज्या आहेत त्या उकळलेल्या दुधामध्ये टाकून घ्यायच्या. बघा इथे मी त्या त्याचे एका करंजीचे असे तीन चार तुकडे करून त्या त्या दुधामध्ये टाकून घेते आणि त्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या. इथे बघा दुधाचं प्रमाण कमी जास्त झालं, जास्त काही त्याचा इफेक्ट होत नाही, परंतु जर एक ग्लास दुधामध्ये दोन करंज्या शिजवल्या तर त्या सरसरीत अशा छान अशा शिजल्या जातात आणि चवीला देखील छान लागतात. इथे बघा साखर किंवा इतर काहीही टाकायची गरज नाही. इथे मी एक दोन ते अडीच मिनिटं हे करंज्या ज्या आहेत त्या दुधामध्ये शिजवून घेते. यामध्ये रवा असल्यामुळे त्या पटकन अशा त्याला दाटसरपणा पटकन येतो, कारण दुधामध्ये रवा छान असा शिजला जातो आणि ते घट्ट असं व्हायला सुरुवात होते. एक प्रकारे शिरा, परंतु शिऱ्यापेक्षा देखील ही शिजवलेली करंजी दुधामध्ये खूप छान लागते. आमच्याकडे बघा ही आजीची फार फेमस अशी डिश म्हणता येईल, खूप आवडायच्या तिला दुधात शिजवलेली करंजी. आणि आता ही दोन ते अडीच मिनिटं शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे मी वरून. आणि आता ही शिजवल्यानंतर झाकून ठेवायची नाही. इथे बघा आपली तयार झालेली आहे दुधात शिजवलेली करंजी. धन्यवाद.